चालू आहे. हे नांदेड जिल्ह्यातच चालू नसून अखंड Maharashtra भर चालू आहे कृषी विभागाच्या मधल्या लिपिकावर होणाऱ्या अन्यायाबाबत. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शासनाने कृषी विभागात खूप योजना वाढवल्यात, पण लिपिकाची संख्या वाढवलेली नाही, हे महत्त्वाचा भाग आहे. त्याच्यामुळे कृषी विभागातील असलेल्या ज्या लिपिकाच्या आहेत त्याच्या रिक्त जागा भरणे सुद्धा हा प्रश्न प्रलंबित आहे. आणि असलेल्या लिपिकावर या येणाऱ्या कामाच्या तणावात आणि खूप वर्षाच्या मागण्या ज्या अनेक मागण्या आहेत त्यातल्या ह्या प्रमुख मागण्या आहेत आमचं संवर्गावर होणाऱ्या अन्यायाबाबत, जागा भरणेबाबत, पदोन्नत्याबाबत, आकृतीबंधाबाबत. आणि ह्या ज्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत वरिष्ठांच्या आमच्या Maharashtra राज्य लिपिक वर्गीय संघटना जी सूचना देईल त्या अनुषंगाने हे आमचे कार्यक्रम चालू आहेत आणि हे अखंड Maharashtra भर चालू आहेत. आणि त्या त्या पद्धतीनं 100% प्रतिसाद आहे. नांदेड जिल्ह्यात याच्या 100% या लिपिक संवर्गीय संघटना सगळ्या तालुक्याच्या स्तरावरून, जिल्हा स्तरावरून सहभागी आहेत. आणि त्यांना शासन सकारात्मक जोपर्यंत बघत नाही आणि त्याच्यावर काही ठोस निर्णय घेत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहणार आहे असं आम्हाला वरिष्ठांनी सांगितलेलं आहे आणि त्या पद्धतीने चालू राहणार.
बस करा. आमचं दिनांक 5 जून पासून काम बंद आंदोलन हे राज्यस्तरावर चालू आहे आणि राज्यस्तरीय कृषी विभाग लिपिक संवर्ग संघटनेच्या निर्देशानुसार यापुढे ते त्यांच्या निर्देशानुसार चालूच राहील. यामध्ये काही लिपिक वर्गाच्या प्रमुख मागण्या आहेत, जसा की <clears throat> आकृतीबंध मंजूर करणे. जवळपास 16 ते 17 वर्ष झाले की कृषी विभागाचा आकृतीबंध अजून मंजूर झालेला नाही. त्याशिवाय कृषी लिपिक संवर्गाची पदे भरणे, 100% पदे भरण्यात यावी आणि वरिष्ठ लिपिकाचं जे सेवा प्रवेश नियम आहे यामध्ये वरिष्ठ लिपिकाचे पद हे पदोन्नतीने 100% पदोन्नती भरण्यात यावी. अशा एकूण जवळपास 9 ते 10 मागण्या येतात आणि त्या मागण्या जोपर्यंत मान्य होत नाहीत तोपर्यंत संघटनेच्या निर्देशाप्रमाणे हे आंदोलन असे चालूच राहील.
हे राज्यव्यापी संप चालू आहे. त्याचाच एक भाग नांदेड जिल्हा कृषी विभाग लिपिकवर्गीय संघटनेचं मागण्या आंदोलन राज्यव्यापी असल्यामुळे आज आम्ही धरणे आंदोलन करत आहोत. आणि जे लिपिक वर्गावर अन्याय होत आहे सतत, त्याला त्यांचे आकृती बंद मागच्या 17 वर्षापासून केलेलं नाही आणि पदोन्नती एक स्तर कमी करणे ते पण 23 जून 23 मे 2022 GR आहे, ते पण त्या आत्तापर्यंत त्यांनी लागू केलेलं नाही. आणि वरिष्ठ लिपिक पदाचे 100% पदोन्नतीने पद भरणे हे असे आम्ही 9 मागण्या आमच्या आहेत. त्या शासना दरबारी कसल्याही प्रकारची दखल घेत नसल्यामुळे आम्हाला नाईलाजास्तव आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागला. आणि आमचे राज्यव्यापी अध्यक्ष जे पुढील दिशा ठरवितील त्याप्रमाणे आम्ही पुढच्या आंदोलनाची दिशा सांगू.